लोकसभा निवडणुकीसाठी पंतप्रधान मोदींनी चारशे पारचा नारा दिलेला आहे. एका सर्वेनुसार भाजपला तीनशे सहासष्ट जागांवर विजय मिळणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. तर महाराष्ट्रात सुद्धा महायुतीला एकोणचाळीस जागांचा अंदाज आहे. देशामध्ये तिसरी बार मोदी सरकार येणार का, जाणून घेऊयात या रिपोर्टमधनं. लोकसभा निवडणुकीत एनडीएची सरशी. ओपिनियन पोलमध्ये एनडीएला तीनशे सहासष्ट जागा. महाराष्ट्रात महायुती ठरणार वरचढ.
बीजेपी को तीन सौ सत्तर सीट और एनडीए को चार सौ पार.
आगामी निवडणुकीत पंतप्रधान मोदींनी चारशे पारचा नारा दिलाय. एकट्या भाजपलाच तीनशे सत्तर जागांवर विजय मिळणार असल्याचा विश्वास मोदींनी व्यक्त केलाय. दरम्यान मोदींच्या या दाव्यानंतर लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात एक सर्वे समोर आलाय. या सर्वेनुसार देशामध्ये तिसऱ्यांदा मोदी सरकार प्रचंड बहुमतानं सत्तेमध्ये येण्याचा अंदाज आहे. तर राज्यामध्ये महायुतीला मोठं यश मिळणार असल्याचा अंदाज आहे. या सर्वेनुसार एनडीएला तीनशे सहासष्ट जागा मिळताना दिसतायत, तर इंडिया आघाडीला काँग्रेससह एकशे सहा जागा मिळतील, तर अन्य पक्षांच्या खात्यामध्ये त्र्याहत्तर जागा जाताना दिसतायत. भाजपानं ज्या राज्यांमध्ये ताकद कमी पडत होती तिथे साम दाम दंड भेद वापरून फोडाफोडी केली आहे. महाराष्ट्र आणि बिहारमधल्या राजकीय उलथापालथीनंतर या ओपिनियन पोलमध्ये एनडीएला यश मिळताना दिसतंय. सर्वेनुसार महाराष्ट्रातही महाविकास आघाडीला फटका बसलाय. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत. त्यापैकी महायुतीला एकोणचाळीस जागा तर महाविकास आघाडीला नऊ जागा मिळतील असा अंदाज आहे. ओपिनियन पोल काहीही असला तरी पंतप्रधान मोदींच्या सोबत जाण्याची लोकांची मानसिकता असल्याचा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. तर उदय सामंतांनी माझ्या सर्वेमध्ये अठ्ठेचाळीस जागा निवडून येतील असा विश्वास व्यक्त केला आहे.
सर्वे काही येऊ द्या, तो चांगला येऊ द्या का वाईट येऊ द्या, लोकांची मानसिकता बनली आहे मोदींसोबत जायची. लोकांनी ठरवलं आहे मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री बनवायचं. त्यामुळे मोदीजी आणि जे लोक मोदीजींना समर्थन करतात अशा प्रत्येकाला जनता निवडून देणार.
मी जो सर्वे केला त्याच्यामध्ये महायुतीला म्हणजे शिवसेना, भाजप आणि अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अठ्ठेचाळीस जागा मिळणार आहेत असा मी केलेला सर्वे आहे.
आधी ओपिनियन पोल येतात आणि त्यानुसार ईव्हीएम मशीन सेट केली जातात असा गंभीर आरोप राऊतांनी केलाय. तर महायुतीला अठरापेक्षा जास्त जागा मिळणार नाहीत असा अंदाज विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी व्यक्त केलाय.
या सर्वे वगैरे काय घेऊन बसला? ई व्ही एम आणि ओपिनियन पोल्स ह्याच्यावरती विश्वास ठेवू नका. हा एक सगळ्यात मोठा देशातला फ्रॉड आहे. ई व्ही एम आणि ओपिनियन पोल, आधी ओपिनियन पोल येतात आणि त्यानंतर त्या पद्धतीनं ई व्ही एम सेट केले जातात, हे आता स्पष्ट झालेलं आहे.
नाही, काही चुकून मिसप्रिंट झालेली दिसते. त्यांना अठरा जागेच्या वर मिळत नाही आहे, तीस जागा महाविकास आघाडीला मिळत आहे. त्यामुळं ते फुगवून सांगत असावे किंवा चुकीनं काहीतरी सांगितले असावे, छापलेलं चुकीचं आलं असावं, सर्वेही कदाचित तसा सर्वे चुकीचा छापला गेला असावा. पण महाराष्ट्रामध्ये मात्र एकतर्फा सगळं वातावरण आहे, वन साईड वातावरण आहे. आता पहिले म्हणे की हम बे पंचेचाळीस, आता अडतीसवर आले, पुन्हा महिनाभर थांबा, आचारसंहिता वगैरे येऊ द्या, ते आपणच म्हणतील की अठरापेक्षा आम्ही जिंकणार नाही.
शिवसेना शिंदेंकडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांकडे गेल्यामुळे महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये मोठी उलथापालथ होईल असा अंदाज आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये शिवसेना आणि भाजप महायुतीनं एक्केचाळीस जागा जिंकल्या आहेत. शिवसेनेला अठरा तर भाजपला तेवीस जागांवर विजय मिळाला होता. शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं चार, काँग्रेसनं अवघ्या एक जागेवर विजय मिळवला होता. याशिवाय A I M I M आणि अपक्षांनी प्रत्येकी एक जागा जिंकली होती. शिवसेना महाविकास आघाडीसोबत गेल्यानंतर महाराष्ट्रामध्ये भाजपची ताकद कमी होईल अशी चिन्ह होती. पण शिवसेना आणि राष्ट्रवादीचा गट महायुतीमध्ये सहभागी झाल्यामुळे ठाकरे आणि पवारांना मोठा फटका बसलाय. उत्तर प्रदेशनंतर महाराष्ट्र आणि बिहार या दोन राज्यांवर भाजपची भिस्त होती. उत्तर प्रदेशात योगींची सत्ता असल्यामुळे भाजप निर्धास्त आहे. पण बिहार आणि महाराष्ट्रामध्ये फोडाफोडी करून भाजपनं तिसऱ्यांदा सत्ता मिळवण्याच्या दिशेनं तयारी केल्याचं दिसतंय. ओपिनियन पोलचा अंदाज प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये कितपत खरा ठरणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. पराग ढोबळेसह bureau report, Saam T V news.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.